नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण साबुदाणा आणि बटाटा पापड बनवत आहोत, म्हणजे चिप्स. अगदी सोपी पद्धत आहे, पटकन होतात आणि जर नवीन कोणी शिकणारे असतील ते सुद्धा बनवू शकतील, अजिबात चुकणार नाही किंवा फसणार नाही. तर चला आपण रेसिपी बनवूया. पण त्याआधी जर नवीन कोणी असेल आणि व्हिडिओ माझा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्या बाजूची बेल पण प्रेस करा, त्यामुळे जे माझे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. चला तर रेसिपी पाहूया.
आपण इथे एक वाटी साबुदाणा घेतला होता आणि तो फुलून बघा डब्बल झालेला आहे. हा साबुदाणा वजनी मापी म्हणाल ना तर सव्वाशे ग्राम आहे. बघा छान असा रात्रभर फुलल्या गेलाय. आता आपण इथे दोन बटाटे घ्यायचे आहेत. तर हे बटाट्याची साईज थोडी मोठी आहे म्हणून मी दोनच घेतलेत. आता हे बटाटे मी सोलून घेत आहे. त्याची ही साल आपण काढून घ्यायची आहे, पाहू शकता अशा पद्धतीने. आता हे बटाटे आपण पाण्यात ठेवून घेतलेले आहेत, म्हणजे काळे नको पडायला. आणि आता ह्यांना कापून घ्यायचे आपल्याला, लहान पीसमध्ये कापून घ्यायचं आहे. बटाटे इथे मोठे होते म्हणून दोन घेतले, लहान असतील तर तुम्ही तीन घ्या. खूपच छान ही रेसिपी आहे. उपवासाला पण बटाट्याचे आणि साबुदाण्याचे पापड चालतात, त्यामुळे आपण त्याचे काही जास्त टाकणार नाही आहोत, फक्त मीठ टाकायचे. आणि आता हे जे कापलेले बटाटे आहेत ना, हे स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचं आहे दोन ते तीन पाण्याने. तर पाहू शकता मी हे धुवून घेतलेले आहेत. पाणी बघा किती स्वच्छ आहे. चला तर आता आपण हे जे साबुदाणे आहेत हे तुम्हाला मी ह्या वाटीने मापून दाखवते, म्हणजे पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही वाटी भरून आता आपण हे साबुदाणे मापून घेऊया, म्हणजे आपल्याला माप समजेल. तर बघा हा एक वाटी हा साबुदाणा झालेला आहे आणि थोडेसे वरती होते. तर मी इथे बघा कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये आपण ही एक वाटी भरून पाणी घ्यायचे आणि एक अर्धी वाटी घ्यायचे, एक वाटी आणि एक अर्धी म्हणजे दीड वाटी पाणी घ्यायचे आपल्याला.
बघा, आता त्यामध्ये आपण जे साबुदाणे आहेत ते सर्व टाकून घ्यायचे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं, मीठ थोडंसं कमी टाकायचं. आणि आता हे जे बटाटे आहेत ते पण आपण यामध्ये टाकून घेतलेले आहेत. अगदी सोपी पद्धत आहे. कुकरचं झाकण लावले आणि आपल्याला दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आता दोन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि मी कुकर खोलून दाखवते तुम्हाला. त्याची वाफ काढून घेतलेली आहे. तर पाहू शकता बघा, कुकरमध्ये बनवलं ना तर दहा मिनिटात आपलं हे पापडाचं तयार होतं. पापड दहा मिनिटात तयार होतात आणि खूप छान असे साबुदाणे बघा शिजले आहेत, अगदी काचेसारखे चमकत आहेत आणि बटाटे पण शिजले गेलेत. आता हे खूप पातळ वाटते, परंतु हे प्रमाण आपलं बरोबर आहे. आता आपण ना हे बटाटे आणि साबुदाणे मिक्सरला वाटून घेऊया. तर पाहू शकता आपण हे वाटून घेतलेलं आहे आणि आता तुम्ही पाहू शकता हे किती घट्ट वाटते. आणि जर तुमच्याकडनं जास्त घट्ट झालं असेल तर उकळतं पाणी यामध्ये तुम्ही अर्धा कप टाकू शकता. परत छान मिक्स करून पापड बनवून घ्यायचे. चला आता आपण उन्हामध्ये हे पापड सुकायला टाकूया. तर अशा पद्धतीने छोटे छोटे चिप्स बनवून घ्यायचे आहेत, खूप मोठे नाही करायचे. आणि खायला कुरकुरीत कुरुम कुरुम इतके छान बनतात ना, खुसखुशीत बनतात आणि तोंडात टाकताच त्याचं पाणी होईल असे हे पापड तयार होत आहेत. तर बघा असे हे सर्व मी सुकवत आहे. सुकायला टाकलेले होते आणि छान सुकले गेलेत दोन दिवस उन्हामध्ये. आणि तुम्ही पाहू शकता किती पातळ झालेत बघा. तर सुकायला आपण जेव्हा टाकतो ना तेव्हा थोडेसे जाडच टाकायचे आहेत. तर आपले हे एक वाटी साबुदाण्यामध्ये शंभर ते दीडशे पापड चिप्स तयार झालेले आहेत. आता आपण इथे तेल ठेवलेलं आहे, पहिलेच ठेवलं होतं गरम करायला आणि मी तुम्हाला तळून पण दाखवत आहे. खूप छान असे फुलतायत, मस्त झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. वाव, मस्त फुललेत पहा. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला नक्की विसरू नका. आणि असेच आपण जे नवीन व्हिडिओ आहेत तुम्हाला पाहायला भेटतील, तर व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. चला तर परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. कमेंटमध्ये नक्की सांगा कसे झाले ते.